अष्टपैलुत्वाचे प्रतीक असलेल्या दिवंगत भारतीय अभिनेत्री स्मिता पाटील यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी पुणे जिल्ह्यातील एका मराठी कुटुंबात स्मिता पाटील यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शिवाजीराव पाटील हे महाराष्ट्रातील एक प्रतिभाशाली नेते, तर आई विद्या पाटील या समाजसेविका होत्या. या सुसंस्कारित वातावरणात वाढलेल्या स्मिताने लहानपणापासूनच सादरीकरण, वक्तृत्व आणि कलेची आवड जोपासली. स्मिता यांच्या अभिनयाची खासियत म्हणजे त्यांचे पात्र पडद्यावर आल्याबरोबर त्या खऱ्या वाटू लागल्या. चक्रमधील मुंबईच्या झोपडपट्टीतील संघर्षशील बाई असो किंवा मिर्च मसालामधील अत्याचाराला प्रतिकार करणारी स्त्री असो, स्मिता यांनी प्रत्येक व्यक्तिरेखेला सत्तेची किनार दिली. नाट्यविश्वास पुणे या चॅनलचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.